गंगणपतये नमः. श्री स्वामी समर्थ महाराज. गुरुचरित्र ग्रंथावर विवेचन रूपाने काही मार्गदर्शन करण्याची आज्ञा महाराजांकडनं येऊन आज बरेच दिवस लोटलेत. सुरुवातीला उपासना वर्गात ते सांगावं अशी इच्छा होती, परंतु ज्यांना ऐकायचं आहे त्यांचे वेळा जुळत नव्हत्या, त्याच्यामुळे काही कारणाने ते होऊ शकलं नाही. तसं मध्ये मध्ये जी पदं आम्ही म्हणतो वाडीची किंवा कारंजाची, त्याच्यामध्ये उल्लेख येतो गुरुचरित्राचा, त्या त्या ओव्यांच्या अनुसार मार्गदर्शन करत आलो आजपर्यंत. गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे आमच्यासारख्या दत्तभक्तांचा प्राण, प्राणच म्हटला पाहिजे. इतर अनंत ग्रंथ आहेत जे दत्तमार्गामध्ये बोध करणारे ग्रंथ म्हणून वापरले जातात, पण गुरुचरित्राची जागा इतर कुठलाही ग्रंथ आजवर घेऊ शकला नाही, निदान माझ्या आयुष्यात. गुरुचरित्राला गुरुचरित्र म्हणलंय, भगवान नृसिंह सरस्वतींचं चरित्र नाही म्हटलं गेलं, किंवा त्याला सद्गुरुचरित्र असंही नाही म्हटलं गेलं. मुळात ज्या ग्रंथाची उत्पत्तीच गुरु काय असतात आणि शिष्य कसा असावा ह्यावर आधारलेली आहे, असा हा एकमेव ग्रंथ. इतर अनेक ग्रंथामध्ये हे सांगितलेलं आहे, ज्ञानेश्वरीत सुद्धा सांगितलं आहे आणि इतर अनंत ठिकाणी ह्याचा उल्लेख आहे. पण गुरुचरित्र ह्या नावानेच केवळ गुरु आणि शिष्य या भूमिकेतून मराठी भाषेत समजावून सांगणारा हा एकमेव ग्रंथ आहे. श्रीपाद चरित्र नंतर फार उची उशिरा आलं. श्रीपाद चरित्र हे कर्मसिद्धांतावर आधारित आहे आणि समजण्यास अवघड आहे. त्याच्यावरही असाच एक विवेचनाचा कार्यक्रम किंवा व्हिडिओंचा सेट बनवायचा आहे, पण तो नंतर. आत्ता सध्या आपण गुरुचरित्रावर कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. काय गरज भासली गुरुचरित्रावर बोलायची? कारण असं आहे ना की मलाही हा प्रश्न पडायचा ज्या वेळेला लोक विचारायचे प्रश्न गुरुचरित्रावर, हे असं का आणि ते तसं का. एक तर आमची एक नातेवाईक होती, तिने फार काळापूर्वी मला सांगितलं की आम आम्ही सगळे जाऊन गुरुचरित्राचा सप्ताह करतो. म्हणलं अरे वा छान. त्यावेळेला नोकरी कामाच्या निमित्ताने मला करता येत नव्हतं, हे सप्ताह करता याचा मला खूप आनंद असायचा. मी तिला तिचे अनुभव विचारले, हे अनुभव फार दिव्य असतात म्हणाले. पण तिने एक मला सांगितलं आणि ते ते तिने प्रश्न विचारल्यानंतर मी अवाक झालो की ही काय वाचत आली. तिने मला विचारलं, सगळं बरोबर आहे, तू सारखं सारखं नृसिंह सरस्वती नृसिंह सरस्वती म्हणतोस ते कोण?
ज्यांच्या चरित्र कार्य आणि लीलांवर आधारित हा ग्रंथ आहे, त्या गुरुचरित्र ग्रंथाचे कर्तेच जे आहेत त्यांचाच उल्लेख तिने अशा प्रकारे केला. मग तिने इतके वर्ष काय पारायणं केली हेच मला समजेना. आणखीन एक दोन पंथ असे मला मिळाले जे दत्तसंप्रदायी आहे असं सांगतात. त्यांनी सांगितलं श्री गुरुचरित्र ग्रंथ हा एकमुखी दत्तात्रयांवर आधारित आहे. आता एकमुखी दत्तात्रय म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ हे पण त्याच्यातल्या बऱ्याच लोकांना माहीत नव्हतं. त्या मानाने मी खूप भाग्यवान आहे की माझ्या सद्गुरूंनी मला गुरुचरित्रातले प्रत्येक छोटे मोठे बारकावे समजावून सांगितलेत, मनात कसली शंका ठेवली नाही. हे अज्ञान बघितल्यानंतर मला असं वाटलं की जर ह्यांना ह्या बेसिक बेसिक गोष्टीच कळल्या नाही आहेत तर ह्यांना गुरुचरित्रात काय सांगितलं आहे काय कळावं. आणखीन एक असे वयोवृद्ध व्यक्ती मला भेटायला आले होते काही काळापूर्वी, एक दोन वर्षापूर्वी, आणि ते मला ते माझ्यावर एकदा औदुंबरला आले होते आणि तिथे मी जी महाराजांची पदं म्हणत होतो त्याचा त्याने मला तिथे अर्थ विचारला होता आणि मी त्यांना सांगितलं की हे गुरुचरित्रांतर्गत आहे, हे प्रसंग गुरुचरित्रात वर्णन केलेले आहेत. आणि त्यांनी मला याचा अर्थ विचारला आणि मी त्यांना प्रत्येक प्रसंग समजावून सांगितला. तो विषय तिथेच संपला. नंतर काही काही दिवसांनी ते माझ्याकडे एक दिवस सकाळीच आले. ते म्हणाले आज मी गुरुचरित्राचं माझ्या आयुष्यातलं म्हणजे त्यांच्या आयुष्यातलं पंचावन्नावं पारायण पूर्ण केलं. अरे म्हटलं वा. तर म्हणाले वा नाही, हे पंचावन्नावं जे पारायण होतं ते माझ्यासाठी फार महत्त्वाचं होतं, कारण मला आज पहिल्यांदाच गुरुचरित्र काय ते कळलं. मला दोन मिनटं काय बोलावं ते समजेना त्याच्यावर. म्हटलं न समजण्यासारखं काय आहे, कारण गुरुचरित्र मराठीत आहे, ते काय संस्कृतमध्ये नाही आहे. नाही म्हणाले आम्ही इतके वर्ष रट्टेच मारले म्हणाले फक्त बसून. मग म्हटलं तुम्ही मला का धन्यवाद द्यायला? तर म्हणाले एवढ्यासाठीच की आपण मागे मी तुमच्यावर औदुंबरला आलो होतो आणि ती तुम्ही गाणी म्हटली होती, ते पदं हा शब्द पण त्यांना माहिती नाही, पालखीची पदं असतात तशी ती पदं आहेत. तर नाही म्हणे ती गाणी तुम्ही म्हटले त्या गाण्यांचा अर्थ सांगितलात, त्यावेळेला मला गुरुचरित्र परत एकदा वाचायची इच्छा झाली आणि मी हे पारायण केलं आणि आत्ता मला बऱ्यापैकी गुरुचरित्र कळलं. म्हणजे पहिले चौपन्न वेळा तुम्ही पारायण काय म्हणून केली होती हेच नाही मला समजलं. तर ह्या गोष्टीला सुद्धा बरेच वर्ष होऊन गेली. मी माझ्या माझ्या पद्धतीने गुरुचरित्रावर लिहित असतो, त्यातल्या महाराजांच्या लीलांचं त्यांच्याच पर परवानगीने कधीकधी स्वैर रूपांतरण करतो, कधीकधी आहे तसंच लिहितो. ऑक्सिजन आहे गुरुचरित्र हा माझ्या आयुष्याचा. हिरे माणकं आहेत त्या ग्रंथामध्ये, समजणाऱ्याला खूप काही आहे. तो एक ग्रंथ वाचूनसुद्धा तुम्ही तुमचे नाव पैल तेराला नेऊ शकता.
आता पुन्हा ह्या वर्षामध्ये महाराज मागे लागले की तू इतके दिवस बोलतोयस पण काही केलं नाहीस त्याच्यावर. महाराज काय करू मला कळत नाही, मी अवेलेबल आहे, लोक अवेलेबल नाही आहेत. मग नाही होय करताना शेवटी त्यांनी ही पर परवानगी दिली की तू एक काम कर की तू व्हिडिओ सिरीज काढ, ज्याला इच्छा आहे, ओढ आहे तो ती ऐकेल आणि स्वतःचं कल्याण साधून घेईल. कोणाच्या वेळेसाठी तू मागे पुढे करणं की त्यांनी तुझ्यासाठी मागे पुढे करणं हे व्यवहारात बरेच वेळा जमत नाही, तर तू असं कर. मग त्यांना हवा असेल, त्यांना वेळ मिळेल तेव्हा ते ऐकतील. मला म्हणाले मेघाने वर्षत जावं. त्यांनी हा विचार करू नये की पाणी कुठे जाते, जिथे ते जाणं आवश्यक आहे तिथे ते जाईलच, ही श्रद्धा असावी. तर त्यानुसार हा आमचा पहिला प्रयत्न आहे. यापुढे सुद्धा काही दत्त संप्रदाय ग्रंथ अशाच प्रकारे आपण समजून घेणार आहोत. पण प्रथम गुरुचरित्र. आज मी पहिल्या अध्यायावर बोलायचं ठरवलं आहे. थोडीशी मोठी होईल ही क्लिप, पण त्याला इलाज नाही. एकेका अध्यायासाठी तीन तीन चार चार क्लिप काढणं व्यावहारिक होणार नाही. तर आपण आज आधी महाराजांना वंदन करूया. औदुंबरा तळवडी नरसिंह योगी कृष्णा तटी परमशांत सुखास भोगी ध्यानस्थ होऊनी समस्त चरित्र पाहे अनन्य जो शरण इच्छित देत आहे. त्रैमूर्ती राजा गुरुतोची माझा कृष्णा तिरीवास करो निवोजा सुभक्त तेथे करीती आनंदा ते सूर स्वर्गी पाहती विनोदा. सद्गुरुनाथ महाराज की जय. काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. औदुंबर कल्पवृक्षकामधेनुश्च संगमः चिंतामणिगुरोपादो दुर्लभो भुवनत्रये. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदन द्वापरे रामकृष्णौ च कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र हा ग्रंथ सरस्वती गंगाधर यांनी लिहिला आहे. त्यांना तशी प्रेरणा महाराजांनी दिली. सरस्वती गंगाधर मध्ये सरस्वती गंगाधर गंगाधर हे त्यांच्या पित्याचं नाव. ते कन्नड गृहस्थ होते. सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र भाषा हा माझा ही माझी भाषा नाही, त्यामुळे आज्ञा अशी झाली आहे की महाराष्ट्र भाषेमध्येच गुरुचरित्र लिहिलं जावं.
काय लीला असते बघा महाराजांची. कलियुगामध्ये दत्त महाराजांचे जे महत्त्वाचे दोन तीन अवतार आहेत त्यातला प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, ज्यांचा जन्म पिठापुरी झाला. नंतर भगवान नृसिंह सरस्वती जे श्रीपादांचा पुढचा अवतार धरले जातात, म्हणजेच दत्त अवतार आहेत. ह्यांचं चरित्र मराठीमध्ये लिहिलं जावं अशी आज्ञा भगवंतांनी केली सरस्वती गंगाधरांना. हा जो अध्याय आहे त्याच्यामध्ये सरस्वती गंगाधरांनी स्वतःला नामकरणी असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय, जो सांगतोय तो, बरं का. त्यांनी सांगितलं तसं की मला काव्य व्युत्पत्ती येत नाही, मला ह्यातलं काही येत नाही, पण आमच्याकडे वंश पारंपरिक भगवान नृसिंह सरस्वतींना भजलं जातं, त्यांची आराधना केली जाते, त्यांची उपासना केली जाते. आणि आदेश तर झाला महाराजांचा की बाबा ग्रंथ लिही, आमच्या लीला वर्णन कर, आमचा उपदेश जनमानसांपर्यंत पोचव. पण मराठी तर येत नाही आहे आणि मराठीतच ग्रंथ लिहायचा आहे. चमत्कारांना सुरुवात इथूनच झाली खरी. हाच मोठा चमत्कार आहे आधी. मग त्यांनी आधी ह्या अध्यायात सुरुवातीला गणपतीला वंदन केलं आहे, त्यांचा आशीर्वाद माग मागितला आहे. शारदा म्हणजे भगवती सरस्वतीचा आशीर्वाद घेतला आहे, वाल्मिकींसारख्या ऋषींचा आशीर्वाद मागितला आहे, आपल्या गुरुजन आणि आईवडिलांना नमस्कार केला आहे. आणि ते काय म्हणतात, पूर्वापार आमचे वंशी श्री गुरु प्रसन्न अहर्निशी निरोप देती माते परियसी चरित्र आपुले विस्तारी. म्हणजे माझं चरित्र लिही असं सांगितलं. श्री गुरुवाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू श्रेयवृद्धी पावविणार आपणू श्री नृसिंह सरस्वती. त्रैमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर, कवण जाणे याचा पार चरित्र कवणान वर्णवे. त्यांनी जे वंशपारंपारी भगवान नृसिंह सरस्वतींना भजत आहेत त्यांनी ग्रंथाच्या सुरुवातीला जे लिहिलेलं आहे पहिल्या अध्यायात ते वाचल्यानंतर आपले डोळे उघडले पाहिजेत. आज असे अनंत लोक आहेत महाराष्ट्रात, कर्नाटकात की जे श्री गुरुचरित्राचा चरित्र ग्रंथाचं सातत्याने पारायण करतात. मग ह्या अध्यायात जे त्यांनी सांगितलेले आहे, ऐशी कथा जयाचे घरी वाचिती नित्य मनोहरी, श्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्रयुक्त, रोग नाही तया भुवनी, सदा संतुष्ट गुरुकृपे करुनी, निस्संदेह साता दिनी ऐकता बंधन तुटे जाण. मग पंचावन्न वेळा वाचल्यानंतर ज्यांना गुरुचरित्र कळलं ते आज दैन्यात आहेत, ह्याचं कारण कळतं नाही का? गुरुचरित्र सात दिवसाचं सप्ताह करायचे, अनंत सप्ताह करत राहायचे, पण बऱ्याचशांच्या घरी दैन्य दुःखदारिद्र्य दिसतं. मग त्यांच्या घरातले लोक त्यांना दोष देत असतात की तुम्ही सातत्याने गुरुचरित्र करता, पाणी पि न पिता तुम्ही करता, हे करता, ते करता, मग का आपल्याला अजून काही फायदा होत नाही? गुरुचरित्र ग्रंथात सुरुवातीलाच सांगितलंय काय मिळणार ते. त्यांनी एक सांगितलंय, निधान लाधे अप्रयासी तरिका कष्टीजे सायासी, विश्वास माझिया बोलासी ऐका श्रोते एकचित्ते, आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनवित असे बळे, श्री गुरुस्मरण असे भले अनुभवाहो सकळीक. म्हणजे त्यांनी सांगितलं हे गुरुचरित्र कामधेनू हा ही हा ही हा जो ग्रंथ तुम्ही वाचलात ना, तुम्हाला इतर काही करायची गरजच नाही आहे. कामधेनू म्हणजे मागाल ते मिळेल. मग ह्या व्यक्ती अशा का राहतात जे अख्ख्या आयुष्यभर गुरुचरित्राचं पारायण करतात? मग त्यांनी आत्मपरीक्षण करणं आवश्यक नाही आहे का? आता ते आत्मपरीक्षण करतायत की नाही हे समजण्याचा आपल्याला काही मार्ग नाही आहे की कसं काय बघायचं. म्हणून हा प्रयत्न आहे आमचा की गुरुचरित्र काय आहे समजून घ्या, समजून घेऊन वाचा, श्रद्धा ठेवून वाचा, अंधश्रद्धा नको, श्रद्धेने वाचा. जर नुसतंच भगवान नृसिंह सरस्वतींना असं सांगायचं असतं की बाबा माझं माझं नाव घ्या आणि भजत बसा, तर एवढे बावन्न त्रेपन्न अध्याय लिहिले नसते हो. त्या अध्यायांमध्ये जे त्यांचं वर्णन आहे, जे त्यांनी ज्ञान दिलेलं आहे, त्या ज्ञानाचाही तुमच्यावर काहीतरी ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, तुमच्यावर काहीतरी त्याचा परिणाम तर व्हायला पाहिजे की नको. तो ग्रंथ वाचून तुम्ही जर तुमच्याच पद्धतीने जगणार असाल तर तुम्ही अंधश्रद्धा आहात. श्रद्धेला मोल असतं, अंधश्रद्धेला नाही. श्रद्धेचं जे फळ आहे ते परमेश्वर आपल्या पदरात टाकत असतो, अंधश्रद्धेचं टाकत नाही. तर हा नामकरणी म्हणजे सरस्वती गंगाधर जो आहे त्यांनी हे वर्णन केलंय की त्यावेळेला गाणगापुरी भगवान नृसिंह सरस्वती होते आणि त्यांच्या लीला सर्वश्रुत होत्या, सगळीकडे त्यांच्या लीलांचं वर्णन होत होतं. आणि हा नामकरणी जो आहे म्हणजे सरस्वती गंगाधर जो आहे तो अत्यंत दैन्यावस्थेत होता आणि त्याला हा प्रश्न वारंवार पडायचा की मी वंशपारंपरिक आम्ही यांची भक्ती करतोय तर आम्हालाही दैन्य का? जो प्रश्न आपल्याला पडतो तोच सरस्वती गंगाधरांना पडला होता. जर गाणगापूरला गेल्यानंतर तुम्ही नमस्कार केला तर श्री भगवान नृसिंह सरस्वती तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात, तर कधीतरी जाणाऱ्यांच्या मनोकामना पूर्ण करतात, तर आम्ही तर वंशपरंपरेत त्यांचीच भक्ती करतोय, मग आम्हाला दैन्य का? मग त्याच्या पुढे त्यांनी म्हटले, अति अतिव्याकुळ अंतःकरणी निंदास्तुती आपली वाणी, कष्टला भक्त नामकरणी करिता होय पर्येसा. गुरुची त्रयमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगती दृष्टांती कलियुगात, त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान भक्तांसी रक्षण दयानिधी. हे भगवंताचं वर्णन चाललंय बरं का. त्रयमूर्ती म्हणजे भगवान दत्तात्रेय.
त्यांचेच तुम्ही अवतार. तुम्ही देऊ शकणार नाही अशी गोष्ट बनलीच नाही आहे. तुम्ही सर्व काही देऊ शकता, मग मलाच का नाही? मी कुठे कमी पडतो? त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान. निधान म्हणजे काय? तू सर्व काही देऊ शकतोस, तू भांडार आहेस, तू खजिना आहेस. भक्तांशी रक्षण दयानिधी, दयेचा पण तू निधी म्हणजे तू भांडार आहेस. हे सगळं तुझी ब्रीद आहेत. मग आमच्यावर अशी अवकृपा का? मी असा उपाशी का? मी तहानलेला का? आता इथून पुढच्या ज्या काही ओव्या आहेत ते त्याचं स्वगत आहे. स्वगत जरी असलं तरी ते अंतःकरण हेलावणार आहे. तुम्ही अख्खं गुरुचरित्र वाचलं नाहीत आणि हे जे स्वगत आहे हे जर रेग्युलर वाचलं ना तरी तुम्ही महाराजांशी एकरूप व्हाल आणि कृपेस पात्र व्हाल. ऐका, अंतःकरण स्थिरू नवे बा श्री गुरु, तू कृपा सागरू पाववेगी. पाववेगी आता नरहरी अनंता, बाळा लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तुची सखा भ्राता, तुची कुळदेवता पारंपारी. सदा कष्ट चित्ता काहो देसी आता, कृपा सिंधू भक्ता केवी होसी. त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी, समस्त देवांसी तुची दाता. तू विश्वाचं पालन करतोस, समस्त देवांनाही तू देतोस, तर मग मला का नाही? तुझं वाचूनी आता असे कवण दाता, विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. दिलिया वाचुनी न देव म्हणूनी, असेल तुझे मनी सांग मज. तुला जर असं वाटत असेल की मी काहीतरी दिलं तर तू देणार, असं तुला वाटतंय का? भगवंताशी बोलतोय हां, व्यवहारात एकमेकाशी बोलत नाही आहेत. आपण म्हणतो ना, मी पैसे दिले आणि मी काही गोष्टी विकत आणल्या. पूर्वीच्या काळी बार्टर एक्सचेंज होतं, धान्य देऊन दुसरं काहीतरी घेतलं जायचं. तर तुझी अशी तर अपेक्षा नाही आहे ना की मी काहीतरी दिलं तरच तुम्हाला देणार. समस्त महितळी तुम्हा दिले बळी. बळीने संपूर्ण महितल तुला दिलं वामन अवतारामध्ये, त्या ते हो पाताळी बैसविले, त्यांनी सगळी तुम्हाला दिली आणि तुम्ही त्याच्या डोक्यावर पाय ठेवून त्याला पाताळात घालवलात. मी तुझ्या घरचा जो काही नियम आहे ना त्याचा मला थांगच लागत नाही. सृष्टीचा पोषक तुची देव एक, तू ते मी मशक काय देऊ? तू सृष्टीचं पोषण करणार आहेस, तू ते मी मशक म्हणजे मी एक साधं मक्खी डास आहे, मी तुला काय देणार? चिलट आहेत, माझी काय शक्ती आहे तुला काय द्यायची? बाळापाशी माता काय मागे ताता, ऐक श्री गुरुनाथा काय देऊ? बाळ आहे आईच्या मांडीवर, त्याच्याकडे आई मागणार की बाळाने आईकडे मागायचं? सेवा घेऊन या देणे हे सामान्य, नाम नसे जाणं दातृत्वासी. जो दानी आहे ना त्यांनी परतीची अपेक्षा नाही करायची. तळी बावी विहिरी असती भूमीवरी, मेघ तो अंबरी वर्षत असे. मेघाची ही सेवा न करिता स्वभावा, उदक पूर्ण सर्व केवी करी. तळी बावी विहिरी कशा भरतात? पावसामुळे. मग तो मेघ जो आहे, ढग आहे, तो वर्षतो आणि त्यांना पाणी मिळतं. त्यांनी जर अशी अपेक्षा ठेवली की ह्या तळीबावी विहिरीने पण मला काहीतरी दिलं पाहिजे तरच मी वर्षेन, तर ते काय देऊ शकतील तुला? त्यांची पूर्तताच मुळी तू करतोयस, तूच पोचतोयस त्यांना, ते तुला काय देणार? नेणे सेवा कैसी, स्थिर नसे मानसी, माझे वंशवंशी तुझे दास. मला नाही माहिती सेवा वगैरे काही. माझ्या पूर्वजवंशी सेविले तुम्हासी, संग्रह भोवसी तुझे चरणी. माझ्या पूर्वजांनी तुझं भजन केलं आहे. आता मज जरी न देसी नरहरी, जिंतोनी व्यवहारी घेईन जाणा. असं एवढं मी तुझी प्रार्थना करतोय आणि एवढं मी कळवळतोय, आणि जर तुला दया नाही आली ना तर मी स्वतःला जाळून घेईन, म्हणजे मी आत्महत्या करेन. दिसत असे आता कठीणता गुरुनाथा, दासमी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवण, तया सेवे मन कठीण केजे. तुला जर असं कठीण वागायचं असेल, चांगल्या भाषेत, आजकालच्या भाषेत दादागिरी करायची असेल तर तुझ्या समान जो कोण असेल त्याच्याशी कर. मी काय तुला माझ्याशी मारामारी करणं माझी लायकीच काय आहे? माझी पात्रताच नाही आहे तुझ्याबरोबर काही मारामारी करायची किंवा तुझ्याशी देण्या घेण्याचं बोलणं करायची. कठीण किजे हरितुवा दैत्यावरी, प्रल्हाद कैवारी सेवकासी. सेवका बाळकासी करू नये ऐसी, कठीणता परियसी बरवे न दिसे. मी बाळक आहे तुझं, बाळक म्हणजे लहान बाळ आहे मी तुझं, मी सेवक म्हणजे बाळ आहे मी तुझं. त्याच्याशी अशी कठीण असा होऊ नकोस रे. बरब बरवे न दिसे म्हणजे नाही चांगले दिसणार, तुला शोभणार नाही ते. कारण तुझं ब्रीद काय आहे? तू भक्तवत्सल भक्ता अभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू असा तू आहेस ना. मग माझ्याशी असा का कठीण वागतोस रे? बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी, अज्ञाने मायेसी मारी जरी. लहान बाळ असतं आईचा, ते रागावतं आईवर, मारतं आईला. माता त्या कुमरासी कोप न धरी कैशी, आल आलिंगुनी हर्षी संभोकी पा. आई काय करते? त्यांनी मला मारलं म्हणून दोन ठेवून देते का त्याच्या? ती जवळ घेते, लाड करते, समजूत घालते. माता हो कोपेसी बोले बाळकासी, जाऊनी पिते अशी सांगे बाळ. आई रागावली, शिक्षा केली आईने, तर बाळ जाऊन काय सांगतो? वडिलांना जाऊन सांगतो आईने मारलं. होतं नाही असं? पिता कोपे जरी एके अवसरी, माता कृपा करी संभोगुनी. आणि पित्याने कधीतरी रागावलं तर ते आईकडे जातं, आई बाबाने मारलं.
आणि आई जवळ घेते, मी काय करू? तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा, सांगो कवणा आता क्षमा करी. तूच माझा आई आणि वडील तूच आहेस, मी कुठे जाऊ? करुणा करी ऐसे वानिते तुझं पिसे, अजूनही तरी कैसी कृपा नये. एवढं मी तुला आळवतोय तरी तुला मनात तुझ्या माझ्याबद्दल कृपा नाही का रे येते? ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू गुरुनाथ आले वेगी, वत्सा लागी धेनू. एवढं त्याने आळवल्यानंतर ते थांबतील का? वैकुंठ सोडून धावले ना ते. वत्सा लागी धेनू जैसी ठाकी भुवनु तैसे श्री गुरु आपण आले जवळी. आले आणि जवळ घेतला. येताची गुरुमुनी वंदी नामकरणी मस्तक ठेवूनी चरणयुग्मी. त्यांनी लोळण घेतली पायावर. हृदय मंदिरात बैसवनी व्यक्त पूजा उपचारित षोडश विधी मानसपूजा केली हृदय मंदिरात. आनंदभरित झाला नामांकित हृदय श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे मंगलाचरणम नाम प्रथमोध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. किती सुंदर वाटलं बघा. थोडंफार तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी महाराजांनी हे सोपं करून दिलं. ह्याच्यातनं काय बोध घ्यायचा आहे? परमेश्वराला हाक कशी मारावी हे कळायला नको का? सप्ताह पूर्ण करण्याच्या नादात तुम्ही रट्टे मारून हे मिळेल का तुम्हाला? सप्ताह करा, नक्की करा. सात दिवसात वाचा. मी तर सात दिवसात पण वाचतो, एक दिवसात पण वाचतो, तीन दिवसात पण वाचतो आणि कधी कधी महिना, दोन महिने, तीन महिन्यात पण वाचतो. एखादा पदार्थ तुम्ही खाता, श्रीखंडपुरी जर तुम्ही खायला घेतली तर बदाबदा खाऊन टाकाल का? का त्याची चव घेत घेत खाल? असं ह्याचं एक एक शब्द, एक एक वाक्य, एक एक श्लोक जो आहे तो हृदयात साठवत साठवत वाचा गुरुचरित्र. नक्की महाराज कृपा करतील. भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज सद्गुरुराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जगदंबा अंबा माता की जय, महालक्ष्मी की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हे वारंवार येणार आहे. किती वेळा म्हणताय असा भाग नको, हे असं होत राहणार, कारण आम्ही दत्तभक्त आहोत. आमच्या हृदयात गुरुनाथ बसलेले आहेत. हे असं वारंवार होणार, तर तेवढं समजून घ्या आणि ह्याच्या पुढच्या भागाची प्रतीक्षा करा. श्री गुरुदेव दत्त.